तुम्ही भ्रष्टाचारावर आणि भ्रष्टाचारांबद्दल बोलताना खूप म्हणजे एकदम जोशात येता, चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही आता म्हणाल की तुम्हाला भाजपने टास्क दिला, तो टास्क तुम्ही पूर्ण केला, तुम्ही सुरुवातीला सांगितलं. पण टास्क पूर्ण करणं म्हणजे तुम्ही म्हणता की माफिया राजच्या विरोधात आहे मी, हे सुद्धा एक नेक्सस आहे किरीटजी, याला पॉलिटिकल नेक्सस म्हणतात, की ज्या पद्धतीनं आपल्या विरोधकांचे घोटाळे काढायचे, ते काढल्यानंतर ते लॉजिकल एंडला न्यायचे नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यांच्याबद्दल आपण मॉरली आणि एथिकली करप्शनच्या चार्जेस लावलेत, आरोप केलेत, त्यांना आपल्या सोबत घ्यायचं, आपल्या शेजारी बसवायचं, नुसतं बसवायचं नाही, त्यांना पदं द्यायची, संविधानिक पदं द्यायची आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोळ्यात धुळ धुळफेक करायची की बघा आम्ही आता भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय. ह्याला मॉरल करप्शन सुद्धा म्हणतात.
प्रश्न असा आहे की तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल?
खूप स्पष्ट आहे. It was political compulsion. नाहीतर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी भाजप संपवलं असतं, विरोधकांना संपवलं असतं. यात यापुढे भ्रष्टाचार नाही असं भाजपचा नेत्यांनी निर्णय घेतला. आणि तो त्यावेळी मी एकच विनंती केली होती की जे झालंय त्यात कॉम्प्रोमाइज करायचं नाही, आणि म्हणून कोणतीही केस मागे घेतली नाहीये, कारवाई सुरू आहे. ही गोष्ट तर खरीच आहे की हा प्रश्न आमचे कार्यकर्ते पण आम्हाला विचारतात, आमचे मतदारही विचारतात, आणि त्याचं उत्तर एवढंच आहे की राजकारणात लेसर इव्हिल, नाहीतर काय झालं असतं, नाहीतर झालं हे असतं की महाराष्ट्रात त्या तिघांचं राज्य चालू राहिलं असतं, त्यांनी भाजप आणि विरोधी पक्षाला खतम केलं असतं, जेलमध्ये टाकले असते, महाराष्ट्राचा विकासच थांबला असता.
आता एकच सेकंद होत आहे, म्हणजे ज्यांना ज्यांना ज्यांनी ऍक्च्युअली जेलमध्ये जायला पाहिजे होतं त्यांना तुम्ही संविधानिक पदावर बसवलं
हो,
आणि ते तुम्हाला मॉरली एथिकली बरोबर वाटतं.
नो कॉम्प्रोमाइज आहे. आज मेट्रो
म्हणजे मग म्हणजे मग म्हणजे एका प्रकारे ते ब्लॅकमेलिंग झालं ना, तुम्ही आमच्यासोबत या, मग तुम्हाला जेलमध्ये नाही जावं लागणार, तुम्हाला संविधानिक पदं मिळतील.
जर त्यांना पश्चाताप झाला आणि त्यामुळे विकासासाठी, जसं आता मी मेट्रोचं सांगतो, कितीतरी तुम्हाला प्रोजेक्ट सांगतो, ते धाडधाड सगळे सुरू झाले, यापुढे असा भ्रष्टाचार चालणार नाही. हे जर परत असे भ्रष्टाचार करायला लागले तर त्याच्या विरुद्ध किरीट सोमय्या परत आवाज उठवणार.
तुमच्या बरोबर असताना सुद्धा हे तुम्ही सगळ्यांसमोर वचन देता.
यस, हो, सगळ्यांना महाराष्ट्रात तुमचे तर चॅनल सगळे महाराष्ट्र बघताय.